ट्रेनिंग करून एक शिपाई ते तारीख म्हणजे 25 जानेवारी 2002, त्यावेळी भारत पाकिस्तान लढाई सुरू झाली होती, OP पराक्रम. आणि त्यावेळी मला जी युनिट झाली माझी युनिट 4 मॅक फर्स्ट शिफ्ट, की जी भारतीय सेना दिवस इन्फंट्री डे जो जो मानवला होता, ती जी माझी युनिट 4 मॅक फर्स्ट शिफ्ट. त्यामध्ये त्यावेळी युनिट माझी जैसलमेरमध्ये होती. तिथे गेल्यानंतर लगेच मला दुसऱ्या दिवशी जैसलमेरला पाठवलं गेलं. 9 महिने आम्ही जैसलमेरमध्ये, तिथून फक्त बाउंड्री 20 किलोमीटर अंतरावरती पाकिस्तान आणि इंडियाची बाउंड्री होती फक्त. ॲट ए टाइम मोर्चा पकडूनच राहायचं होतं दिवसभर, बाहेर पडायचं नाही आणि रात्रीच फक्त करायचं. तिथून माझी निवड 2004 ते 2006 पर्यंत राष्ट्रीय रायफलमध्ये झाली. तिथला टर्नओव्हर मी अमरनाथ यात्रा, जिथं की पवित्र गुफा म्हणून मानली जाते, तिथे त्यासाठी मी 3 महिने अमरनाथ यात्रेवरती काढले. अमरनाथ यात्रावरती की पूर्ण बर्फ, तुम्ही पायातलं पण चप्पल, पायातलं बूट पण थंड होत होतं, तिथं पूर्ण बर्फातच होतं पूर्ण. त्यावेळी असली जीवन काय असतं ते J&K मध्ये समजतं. त्यानंतर तिथून माझी पोस्टिंग परत हिसारला आली, हरियाणामध्ये होते माझी युनिट. तिथून मला UN मिशनला पाठवले गेले शांती मिशनासाठी. तिथे मी 6.5 महिन्याचा टर्नओव्हर पूर्ण केला दक्षिण आफ्रिकामध्ये. तिथून मी परत अंबालामध्ये आलो. अंबालामध्ये माझी शिपाईवरून लान्स नाईक पद मिळालं मला. परत तिथेच मला लान्स नाईकवरून नाईक पद मिळालं. तिथून माझी जैसलमेरला बदली झाली. जैसलमेरमध्ये मी आर्मी कोर्सेस केले आणि 2015 ते 2017 जिथे मी शिक्षण घेतलं तिथे मी शिक्षक माझी पदवी झाली. मी आर्मी कोर्स केले आणि ते शिक्षक म्हणून पदवी घेतलं. तिथून परत माझी बदली हिसारमध्ये झाली. हिसारमध्ये परत मला मऊला कॉल आला की तिथं परत शिक्षक म्हणून बदली झाली. मऊमध्ये मी 4 वर्षे परत शिक्षक म्हणून काढली परत. जिथे की अफसरांना ट्रेनिंग द्यायचं होतं तिथं अफसरांना ट्रेनिंग द्यायचे, 4 वर्षे काढली परत. तिथून परत माझी हिसारला युनिट झाली आणि शेवटी नाभा पंजाबवरून माझा 24 वर्षे 23 दिवस हा सेवेचा पूर्ण कालावधी झाला होता. परत माझी पुढे रँक म्हणून पदवी झाली होती, पण मला पुढं करायची नाही म्हणून सांगितलं मी अफसरांना, माझ्या मोठ्या अधिकाऱ्यांना, सुभेदारांना, की मला पुढे रँक घ्यायची नाही आहे, कारण माझं शरीर साथ देणार नाही साहेब, म्हणून मी पुढे रँक घेतली नाही. आणि माझा हा 31 मे 2025 म्हणजे कालच अहमदनगर सेंटरवरून जिथं मी ट्रेनिंग केलं तिथून माझे मी पूर्णविराम देऊन माझी सेवा संपून कालच आलो. जिथं माझं मी ट्रेनिंग केलं, माझा लंगोटी मित्र अतुल गाडगे तो पण होता. जे काय मी प्रदर्शन केलं, जो म्हणतो की हा ड्रेस ज्यानं कोणी ड्रेस घातला नाही, म्हणजे बघितला नाही ड्रेस, ज्यावेळी अंगावरती वर्दी समजते की अंगावरची वर्दी का असते, की एक मिनिट डोळ्याला डोळा लागला, वाटते की एक मिनिट झोपावं, डोळ्याला डोळा लागावं, पण एक मिनिटाला डोळा.